नमस्कार मित्रांनो, घरात नकारात्मक ऊर्जेचा प्रवेश झाला की असे मिळतात संकेत, जाणून घ्या ही पाच लक्षणं. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. घरात कायम सकारात्मक ऊर्जेचा वास राहावा यासाठी प्रत्येकजण प्रयत्नशील असतो. यासाठी घरात पूजापाठ केले जातात. पण इतकं करूनही कधीकधी घरात नकारात्मक ऊर्जेचा वास असतो. पण आपल्या घरात नकारात्मक ऊर्जेचा वास आहे की नाही हे कसं ओळखावं याबाबत वास्तुशास्त्रात काही संकेत सांगितले गेले आहेत. वास्तुशास्त्रानुसार घरात सुख शांती राहावी यासाठी अनेक उपाय सांगितले गेले आहेत. त्यामुळे घरात सुख शांती राहावी यात वास्तू महत्त्वाची भूमिका बजावते. जर घरात नकारात्मक ऊर्जेचा वास असेल तर प्रत्येक काम अर्धवट राहतं. त्यामुळे अनेकदा भांडणं होतात, तसेच घरातील शांतता भंग पावते. त्यामुळे घरात कायम सकारात्मक ऊर्जा राहावी यासाठी प्रयत्न केले जातात. पण आपल्या घरात नकारात्मक ऊर्जेचा वास आहे की नाही हे कसं ओळखता येईल, वास्तुशास्त्रात याबाबत काही सांगितलं गेलं आहे की नाही असे अनेक प्रश्न विचारले जातात. जर तुमच्या वास्तूत नकारात्मक ऊर्जेचा वास असेल तर हे पाच संकेत तुम्हाला मिळतात. तुमच्या घरात अशी तर लक्षणे नाहीत ना? जर अशी लक्षणं घरामध्ये दिसली असतील तर ती ओळखा आणि वास्तूनुसार उपाय करून ती दूर करा. सर्वात प्रथम लक्षण, घरात येताच मन खिन्न होतं. सर्वात पहिलं लक्षण म्हणजे घरात येताच मनात विचित्र विचार येण्यास सुरुवात होते. कायम नकारात्मक विचार मनात येत राहतात. घरात बसण्याचं मन करत नाही. कायम आर्थिक स्थिती खराब होईल याची भीती सतावत राहते. दोन नंबर, कुटुंबात कोणी ना कोणी सारखे आजारी पडत राहते. ज्या वास्तूत नकारात्मक ऊर्जेचा वास असतो अशा घरात माणसं ठराविक कालावधीनंतर आजारी पडत असतात. वारंवार वारंवार उपचार करूनही आजारपण काही दूर होत नाहीत. त्यामुळे अशा घरात स्वच्छता ठेवावी, तसेच हवन करून घराच्या प्रत्येक कोपऱ्यामध्ये गंगाजल शिंपडावे. तीन नंबर, घरात कोणता ना कोणता अपघात होत राहणं. घरात वावरताना काळजी घेऊनही अनेकदा काही ना काही अपघात होत असतात. कोणी पडतं तर कोणाला जखम होते. हे सर्व संकेत वास्तुदोषाशी निगडीत असतात. अशा स्थितीत घरात पूजाविधी करावा आणि नामस्मरण करत राहावे. घरात कोणाचा तरी वास असल्याची जाणीव होणे. घरात अनेकदा कोणीतरी आपल्याला लपून बघत असल्याची जाणीव होणं वास्तुदोष दर्शवते. अर्थात घरात नकारात्मक ऊर्जेचा वास असल्याचा संकेत आहे. चालण्याचा आवाज येणे किंवा काहीतरी खाण्याचा खाण्याच्या आवाजामुळे दचकून जागं होणे हे सर्व नकारात्मक ऊर्जेचे संकेत आहेत. इलेक्ट्रॉनिक वस्तू वारंवार खराब होणे. घरातील इलेक्ट्रॉनिक वस्तू वारंवार खराब होत असतील किंवा वीज वारंवार जात असेल तर घरात नकारात्मक ऊर्जेचा वास असतो असं वास्तुशास्त्र सांगते. अशा वेळी घरात मंगळ यज्ञ करावा आणि गंगाजल शिंपडावे. यामुळे तुमचा वास्तुदोष निश्चितच दूर होईल. आपल्या सर्वांवरती स्वामी समर्थांची कृपादृष्टी सदैव राहो. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.